गेलं.
तू पण पोरगा आहे ना माझा.
अरे, मी तुझी पोरगी नाही का?
हे हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेतच असाल. तर तुम्हाला अवनी माहितीच असेल कशी आहे ती, खूप भांडखोर आहे. तिला कुठलीच गोष्ट तुम्ही आधी पण तिचं ब्लॉगमध्ये घर सोडून जाता याला भरपूर सारं प्रेम दिलं आहे आणि ती तशीच आहे. आणि तिला आम्ही बदलायचा प्रयत्न करतो आहे, कारण की तिला ओरडत असतो आम्ही क्षणाक्षणाला की तिने तीच सवय कंटिन्यू नाही ठेवली पाहिजे. पण तरीसुद्धा तिने आज म्हणजे काल रात्री असं घडलं की तिने आरुषनी पण माझ्याजवळ बिलकुल आलं नाही पाहिजे, त्यासाठी ती मला भरपूर काय काय बोलत होती आणि त्यालासुद्धा बोलत होती. आणि तिचं बोलणं बघून तुम्ही खूप हसाल, कारण की ती एकदम असं बोलत होती ना त्या <laughs> म्हणजे हसण्यासारखंच आहे की ती असं बोलत होती. तर तुम्ही त्यासाठी पूर्ण ब्लॉग पहा, त्यामध्ये तुम्हाला समजून जाईल की शेवटी तिने तिचं जे म्हणतात ना, जे करायचं ना तेच करणार, तर ती तशीच आहे. तर त्यासाठी तुम्ही पूर्ण ब्लॉग पहा आणि म्हणजे तुम्हाला कळेल तिने काय केलं आणि काय काय बोलली. शेवटी तिने ती म्हणजे तिने जो करायचं होतं तेच केलं आहे. तर चला, तुझ्यासोबत काढत होते ना फोटो, मग काय झालं?
मग त्याला हात कशाला लावते तू?
कुणाला हात?
त्या दादाला.
ह्याला?
हा.
ह्याला हात?
हा.
त्याने मला हात लावून झोपलाय.
मग मला काय?
मग तू पण मला असा हात लावून झोप.
मी नाही आता झोपणार.
का? है ना अवनी?
आई.
तुझा दादा आहे तो बाळा.
नाही आता माझ्या दादाला.
अगं पण तुझा तो दादा आहे, तू नाही रडली पाहिजे.
त्याला हात कशाला लावला?
अगं तो पण माझं पोरगा आहे ना.
मी तुझी पोरगी नाही.
तू माझी पोरगी आहे ना.
तुम्ही मग त्याला हात कशाला लावला?
अगं मग तो माझा पोरगा म्हणल्यावर तो मला हात लावणार ना.
मग तो मला काय पाय नाही दिला.
पाय कुठं? तू त्याला पाय द्यायला लागली.
पाय देऊन दे. तर मला तो काय बी करत आहे, मी तिथं हात लावला तरी मी.
काय काय?
रोज तुम्हाला जेवण चारते ना.
हा.
मग तुम्हाला आता हात लावत नाही.
म्हणजे रोज जेवण चारते मी?
नाही, हा आरुष तुझाच आहे, जाऊ दे. अवनी, तू माझी आहे का ग?
नाही, तुम्ही तुमची पण नाही.
हम्म? चल रे आरुष दादा, मग आपण सगळे झोपू. चल हो बाजूला तू.
तू माझी आहे. रडवू नका हो तिला.
आज मला मम्मी झोपून दे की, रोज तर इथंच झोपते ती.
आज तू झोपणार आहे का मम्मी पाशी?
आता कुठे ना मला
<laughs> झोप रे बाळा तू आज.
अवनी, मार खाशील ना, नातवीत मारू नको.
बर तू पण, तू रोजच झोपते की मायापाशी. गप्प बसा की, कशाला रडत.
मी कुठं काय केलं? ती स्वतःच रडते. कुठल्याही गोष्टी रडते तू. बावळट पोरगी तू. असं रडायचं नसतं. असे मेंटल पोर असतात असे जे रडतात सारखे सारखे. समजलं का? तू मेंटल आहे का? नाही ना? हुशार.
आरुष.
सगळे असेच करतात बिचारीला, माझ्या पोरीला. कशाला हात लावती तू तिला आता? बघितलं का मग अवनी? हा, धरून झोप रे आरुष मम्मीला. काय खाल्लंय?
केक.
<laughs> एक बोल एक.
एक.
खा केक.
तू का कुत्र्याचा केक? तू कशाला आता बोलतो? जा की तिथं पप्पांच्या इथं. माझी मम्मी.
काय झालं? ये बाळा, ये बाळा, आपण दोघंच. निघा तुम्ही सगळे मला.
ए, तू तर चिडली लगेच.
काय कोण काय बोललाय?
जरा चिडवलं फक्त.
<laughs> काय झालं बाळा? कशाला सारखं रडती का?
अहो ती ह्याला मारत होती इकडं का बघतोय म्हणून, नंतर स्वतःच हसायला लागली मारून मारून. नंतर मी फक्त तिला हसले बघून एवढी रडायला लागली बिचारी ग.
<laughs>
माझ्यापाशी झोपाय नाही भेटलं रे. अगं माझं पिल्लू ग. मम्मी पाशी झोपायचंय का? हा, मम्मी पाशी झोपायचंय? आ,
तुम्ही कशाला गेलं?
तू पण पोरगा आहे ना माझा.
अरे मी तुझी पोरगी नाही का?
तू पण माझी पोरगी आहे ना बाळा.
मग तुझी पोरगी
अगं बाळा, पण मी त्याला किती, तू जन्मल्यापासून त्याला मी घेऊन झोपले नाही.
अजून तुम्ही मला नाही घ्यायची का?
तुलाच घेऊन झोपते आता मी.
आता तू मला नाही घ्यायची, त्यालाच घे.
ठीक आहे, मग मी त्याला घेते. मग तुला राग येतोय का?
रडू नको ग, नीट बोल.
तुला राग येतोय का?
रडून नको बोलू, नीट बोल.
तुला राग येतोय का? तुला राग येतोय का बाळा?
हा, मला राग येतोय.
मग तू चिडू नको ना.
आता मी चिडणार आहे.
मग तू नको चिडू ना, तू मोठी आहे ना.
आता मी चिडणार.
अगं पण तू मोठी आहे ना.
चिडणार मी.
नको ना चिडू.
चिडणार.
तू हुशार आहे ना बाळा.
चिडणार मी मला.
नको चिडू ना पिल्लू, मी मम्मी आहे ना तुझी.
आणि मी चिडणार तुझ्यासोबत.
पण मी मम्मी आहे ना तुझी.
मम्मी पण रडायला लागली.
मी मम्मी आहे ना तुझी.
पण चिडायची नाही मम्मी.
मग तू मम्मीवरती चिडणार का?
हा.
हा?
मम्मी रडायला लागली अवनी.
तू मम्मीवरती चिडणार का?
हा.
मग मी पण रडते.
ते नारळातलं कशाला गेलं मग तुम्ही?
तुझा दादा आहे ना तो.
नाही
मग तू त्याला आरुष का म्हणते?
मी आरुष म्हणणार त्याला.
दादा म्हणायचं बाळा.
नाही, मी आरुष म्हणणार.
तू त्याच्यावर कशाला राग काढते बाळा?
मी तुला आता नाही हात लावणार.
कुणाला हात नाही लावून देणार?
तुला.
कुणाला?
तुम्ही लोक त्याला घेतलं आरुषला. आरुषला.
काय झालं ग, झोपला तर तो?
त्याला आरुषला.
तू पण पप्पापाशी गेलती का नाही झोपायला? लगेच पप्पा म्हणले मी चाललो, लगेच तू पप्पापाशी गेली मस्त्या मारायला. हा, मग जाऊ दे. मी काय म्हणते, तू माझ्याशी बोलणार ना? हा?
नाही, ते आरुषला कशाला घेतलं त्याने?
मग त्याला तिकडं पाठवू का झोपायला आणि तुला घेऊन झोपू का? एक दिवस झोपू दे की त्याला.
कशाला?
एकच दिवस फक्त.
मग मी तुझ्याकडनं भांडण.
मग तू कधी कधी एक दिवस माझ्याकडे झोपत पण नाही, पप्पापाशी जाते झोपायला.
तू मग मला काय करू?
पण तू पप्पापाशी जाते ना झोपायला कधी कधी, जाते का नाही? खरं खरं सांग, जाते ना तू पप्पा?
तुला मला काय करू?
तू मला मारती का?
हा.
मग जाऊ दे, मग तू चांगली पोरगी नाहीये, तू मला मारती ना मग.
तुम्ही मला काय केलं मम्मी? तुला त्यांना आवडते का तू?
मी तुला काहीच केलं नाही बाळा.
आता तुला त्यांना आवडते. आता ते तुला आवडतं.
काय?
आता तुला देव आवडतं ना?
<laughs>
पण मला तू आवडती ग.
नाही, तू नाही आवडत मला.
पण मला आवडती ना तू.
नाही, तू नाही आवडत तू.
मग तू मला मारती का?
असं मम्मीला हात नाही लावायचा. माहिती
दादा मला कधीच मारत नाही माहिती. दादाने मला अजूनपर्यंत एकदा सुद्धा मला कधी उलट पण नाही बोलत जास्त आणि कधी मला मारत सुद्धा नाही. आरुष दादा कधीच मारत नाही, कधीच नाही. तू मारते मला? रडते का मग? रडू नको. का रडते ग? तुला दुःख झालंय का? तुला दुःख झालंय का पिल्लू? दुःख झालंय. बर, तुला दीदी म्हणायचं का आम्ही? दीदी म्हणायचं? बर, दीदी म्हणायचं आपण हिला आजपासनं काय?
बा.
दीदी ती सारखंच म्हणत असती मला, दीदी म्हणा, दीदी म्हणा.
अवनी दीदी. अवनी दीदी हा.
मग दीदीने पण हुशार सारखं राहायला लागतं. असं रडायचं नसतं, मम्मीला मारायचं नसतं, एकदम स्ट्रॉंग राहायचं असतं.
रडायचं नसतं, तू सारखीच रडते.
मेन गोष्ट रडायचं नसतं कुठल्या पण गोष्टीवर, फुगायचं नसतं, फुगायचं पण नसतं असं म्हणजे चिडून नसतं बसायचं कुठल्या गोष्टीवरती. नाही बसणार ना तू? हुशार आहे ना तू? हुशार आहे ना माझं पिल्लू? हुशार आहे ना तू? सांग बर.
तिला कशाला घेतलं मग?
आता त्याला पाठवून देणार आहे तिकडं पप्पाच्या इथं.
नाही. वाट नाही, नाही. वाट नाही. नाही.
अगं तू नको ना रडू. तो झोपला ना मग आपण त्याला ठेवू तिथं गपचूप मध्ये.
नाही.
हा हा अवनी, हा तो झोपला ना आपण त्याला तिथे ठेवू.
काय म्हणते? हा, कुठे ठेवू तिला?
खाली नेऊन ठेवू म्हणते त्याला.
होय. हा अवनी,
तोंड बघ की तिचं एक्सप्रेशन चेंज, रडकं तोंड चेंज झाले असं.
इकडं. हं?
नाही तर मग अवनीला झोपल्यावर तिकडं ठेवू खाली.
होय.
<laughs>
परत रडले.
अगं तुला नाही ठेवणार ग बाळा, तुला ठेवते का मी खाली? नाही ठेवत मी.
तिला सांग.
खाली.
त्याला पण खाली नाही ठेवणार.
डोळ्यात बोट घालशील त्याच्या.
तू झोपला आता दादा.
चल तू पण झोप, चल स्कूलला जायचं सकाळी.
नाही.
नाही.
सकाळी कसली सुट्टी? रडायचं नाही हा?
उद्या फक्त एक दिवस शाळा. मग सुट्टी आहे तर शिवजयंतीची सुट्टी बनली आहे.
अगं बाई.
उद्या फक्त एक दिवस शाळा आहे का?
मग काय रोजची सुट्टी नाही पडली तुम्हाला? फक्त शिवजयंतीला एकच दिवस सुट्टी.
एक दिवस. उद्या शाळेत जाऊन यायचं.
हा, मग एक दिवस परवा दिवशी सुट्टी. म्हणजे तुम्ही सुट्ट्याच मोजत असता.
नाही.
मग तू काय करत असती?
बॉस.
हा?
बॉस.
काय?
बॉस.
बॉस? बॉस म्हणजे?
बॉक्स.
बॉक्स
थोडं मोठा.
खेळत असते का तू?
हा.
बर, झोप अरे, चल.
चेंज
हम्म?
कर.
हम्म?
चेंज कर.
काय चेंज करू?
हम्म, हम्म,
चेंज कर शब्द बघा ना इंग्लिश.
हम्म.
चेंज कर, दादाला इकडं घे आणि मला इकडं घे. शब्द बघा तिचे.
चेंज नाही होऊ शकत सध्या.
नाही होऊ शकतो.
पोरग चेमला इथं. अवनी, तू येडी आहे का ग? मग तुम्हाला का मारती? येडी आहे का तू? मीच येडी आहे का? मी येडी आहे ना? बरं ठीक आहे.
कशावर बी भांडते, कशावर बी रडती पोरगी.
काय नाही देत.
<laughs> एवढं का रडते तू? काय भेटतं तुला रडून रडून बाळा? किती बोलते तुम्हाला? हा, तुला उचकवायला एक मिनिट पण लागणार नाही एवढं मी उचकवते. <laughs> तुला राग पण पडदेशी नाही येतो. होठ बघ किती उखाडलेत. लिपबाम बिबाम लावायचं बाळा.
हा, बघितलं का हो? कशी म्हणते तुला बघ लिप बाम तुझे ओठ उकल.
मग लावते किती विचारा की तिला. बघ किती उखलले होठ तुझे.
हा ना.
मम्मीला हा हा कशाला होठ तसं जीभ नाही लावायची.
तुझी बी.
मी लिप बाम लावलंय.
निबाम.
येस, वॅसलीन.
मम्मी कडला ना, मम्मी कडला ना.
बरं जाऊ दे आरुष, तिकडे झोप जा. जा ना बाळा, जा की तिकडे रोज झोपतो ना तू.
मम्मी कडला.
हा
नाही, मी नाही तर मम्मी
बरं झोप की आरुष, जा ना.
नाही.
बाय करा चला. इकडे बघ, बाय बर, बाय बाय. माझं रडणं चालू राहणार आहे, मी अशीच रडणार आहे.
मला तर वाटतं यांचे भांडणच होणार आहे.
हा.
काय हा म्हणती
तू
अवनी तुझं
बाय बाय कर.
बाय कर तिथं.
बाप्पा कडे मम्मी कडे.
या आपण दोघं झोपू, चल माझ्याकडे झोप चल.
पप्पा पशी झोप की एक दिवस.
मी बघ तुला किती छान झोपवतो मी गाणं म्हणून.
पप्पा बाहेर जाणार आहे, पप्पा बाहेर जाणार आहे.
लोरी लोरी लोरी, मी गाणे लोरी गाणं म्हणून झोपवतो हा तुला. हा लोरी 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 चंदनिया चुप जाना रे. हा
आता तू कसं वाटतं?
चल मी तुला झोपवतो थोडस गाणं. ये बघ, माझ्या अंगावर झोपा बाला माझ्या. ये, झोपवतो बघ कसं तुला. या हा इकडं बघ, इकडं तोंड कर मम्मीकडं. बतका बतका ना.
काय ग? काय कुठं झोपता? जोरात बोल की. काय जोरात बोल ना. हा काय म्हणते?
तुझ्याकडे झोपायचं.
हा
तुझ्याकडे झोपायचे.
माझ्याकडे झोपायचं आहे. मग काय करू आता? हम्म?
पंग झोपू.